होऊ नको उदास, मी आहेच तुझ्या आसपास. जिथे तुम्ही आता आहात तिथे तुम्ही कायमचे असणार नाहीत. माझ्याकडे तुमच्यासाठी सर्वोत्तम योजना आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यासमोर आलेला आहे. ब्रह्मांड नायक तुमच्या पाठीशी आता असणार आहे. ते तुमचे चांगले करू इच्छिता. देव पाहत आहे तुम्ही आजपर्यंत किती कष्ट काढले आहेत, यश मिळवण्यासाठी किती प्रयत्न केले आहेत, किती प्रार्थना केली आहे. सर्व आशीर्वाद तुमच्या वाटेवर आता देवदूत घेऊन येत आहेत. माझा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ टाईप करा. भाग्यवंत ठराल. मी तुम्हाला तुमच्या पगारापेक्षा जास्त वाढवीन. मी तुम्हाला तुमच्या सामान्य उत्पन्नाच्या पलीकडे आशीर्वाद देईन. मी तुमच्या आयुष्यात अचानक बदल करेल ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. या आठवड्यासाठी तुमची ध्येये काहीही असली तरी मी जाहीर करतो की यश मात्र तुमचेच आहेत. तुम्ही कोणत्याही लढाई लढत असलात तरी मी घोषित करतो की विजय हा तुमचाच. हा आठवडा तुमच्यासाठी सकारात्मक विचाराने आणि नवीन ऊर्जेने भरलेले असेल. तुम्ही हार मानू नका. सर्व गोष्टींची वेळ ही निश्चित असते. तुमची ही वेळ लवकरच येत आहे. जेव्हा ती योग्य वेळ असेल, माझी योग्य वेळ असेल, तेव्हा तुम्हाला माझा प्रकाश दिसेल. तुम्हाला खूप आनंद वाटू लागेल आणि तुम्ही सकारात्मक गोष्टीकडे वळाल. तुमचे मन आनंदी होईल आणि तुम्हाला वाटू लागेल की काहीतरी चांगले घडणार आहे. आणि हो, आनंदी व्हा, कारण खरंच आता तुमचे सुखाचे, आनंदाचे चांगले दिवस चालू होणार आहे. जे तुमच्यासाठी चांगले आहे ते नक्कीच मी तुमच्या आयुष्यात आता पाठवणार आहे. बाळा, जीवन खूप सुंदर आहे, त्यावर तू भरभरून प्रेम कर. उगाच रुसत राहू नकोस, दुःखी होऊ नकोस. तो क्षण सुद्धा जीवनात येईल ज्याची तू खूप आतुरतेने वाट पाहत आहेस. एका क्षणासाठी तुम्ही तुमचे आजचे क्षण दुःखात घालवू नका, व्यर्थ घालवू नका. कारण जे दिवस तुम्ही व्यर्थ घालवत आहात ते पुन्हा तुमच्या आयुष्यात येणार नाहीत.
ज्या आनंदी क्षणाची तुम्ही वाट बघत आहात त्यासाठी तू तुझ्या आत्ताचे दिवस खराब करून घेत आहेस. ते पूर्ण होणार आहे आणि ते पूर्ण झाल्यावर तुला समजेल की ते क्षण तुझ्यासाठी एवढेही आनंद देणार नव्हते ज्याच्यासाठी तू एवढा अट्टहास केलास. ते स्वप्न एवढेही आनंद देणारे नव्हते ज्याच्यासाठी तू एवढे दिवस दुःखात घालवलेस. म्हणून माझ्या लेकरा, मी जे तुला दिलं आहे ते तुझ्या चांगल्यासाठीच आहे. त्यामुळे तुझे हे सोन्यासारखे दिवस दुःखात घालवू नकोस, कारण हे दिवस तुझ्या आयुष्यात पुन्हा परत येणार नाही. जी सुखाची वाट पाहत आहेस ते मिळाल्यावर ते सुख क्षणभरासाठी असेल. त्या क्षणभराच्या सुखासाठी तू स्वतःचे आत्ताचे आयुष्य उद्ध्वस्त करत आहेस आणि तुझ्यासोबत इतर लोकांनाही तू त्रास देत आहेस, हे लक्षात घे. तुझ्या सुखासाठी तुझ्या जवळचे कोणी दुःखी होणार नाही याची तू काळजी कर. माझ्या बाळा, तू आनंदी राहून बघ, मग तुला स्वतःचं आयुष्य खूप सुंदर वाटू लागेल आणि तुझ्यासोबत तुझा परिवारही आनंदी राहील आणि तुझी स्वप्नही लगेच पूर्ण होतील. हा तुला माझा आशीर्वाद आहे बाळा. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी माझा माझ्या देवावर विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी हारलेले मन जागृत होण्यास मदत होते आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता. कारण स्वामी भक्तांचे हे कर्तव्यच आहे दुसऱ्यांना पण चांगल्या मार्गाने नेणे, म्हणून शेअर करायला विसरू नका. बाळा, जो जन्म घेतो त्याचा मृत्यू तितकंच निश्चित आहे. जसं मेलेला पुन्हा जन्माला येतो, फक्त शरीर मरण पावते, आत्मा अमर राहते. त्यामुळे तू आनंदी राहा, समाधानी राहा. तू एक सामान्य मनुष्य नाहीस, तू एक महान दैवी आत्मा आहेस. कधीही तू घाबरू नकोस, कारण माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. बाळा, कधी कधी मी तुम्हाला एकटे ठेवतो, कारण मला तुम्हाला हे लक्षात आणून द्यायचे आहे की तुम्हाला माझ्याशिवाय कोणीही नाही.
तुम्हाला तुमच्या भविष्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही, कारण तुम्ही माझे आहात आणि मी तुमचा आहे. मी तुम्हाला विसरलो नाही. माझी वेळ ही तुमच्या वेळेपेक्षा वेगळी आहे आणि परफेक्ट आहे. त्यामुळे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, सकारात्मक राहा. सर्व काही तुमच्या भल्यासाठीच मी काम करत आहे. अविश्वासाने स्वतःला मर्यादित न ठेवता जेव्हा तुम्हाला खरोखर काहीतरी करायचे असेल तेव्हा मी ते घडवून आणेल बाळा. तुम्ही फक्त प्रयत्न करा. तुमच्या प्रयत्नांना यश मी नक्कीच देणार, कारण मी फक्त यश त्यांना देतो जे प्रयत्न करतात, मेहनत करतात. त्यामुळे प्रयत्न करणे कधीही सोडू नका. भगवंताला प्रयत्न करणारे भक्तच जास्त प्रिय आहेत आणि तुम्ही त्यातले एक बना. कितीही संकटे आली, दुःखे आली तरी खंबीरपणे उभे राहा. तुम्ही योद्धा आहात. तुमच्या शक्तीचा मी आत्मा आहे. तुम्ही तुमच्या दुःखातून मुक्त होणार आहात. तुम्ही एकटे नाहीत, मी तुमच्या पाठीशी आहे. मी तुम्हाला आवश्यक आहे. लढाईत राहा, प्रयत्न करा, कारण तुम्ही माझे अर्जुन आहात आणि मी तुमचा कृष्ण आहे. मी तुमच्यावर खूप प्रेम करतो बाळा, कारण तुम्ही माझे प्रिय भक्त आहात. तुम्ही माझे अनुसरण केल्यास जीवन सोपे होईल असे मी कधीच म्हटले नाही, परंतु मी तुम्हाला वचन देतो की नेहमी तुम्ही सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा. मी तुमच्या पाठीशी असणार आहे आणि तुम्ही विजयी सुद्धा होणार आहात. आज तुम्हाला आनंदाची बातमी मी देणार आहे, त्यामुळे लगेच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजपासून तुझे सर्व भोग संपले जातील बाळा. तुझं नशीब उजळेल. तुझ्या घरात आज आनंदाची गोड बातमी येणार आहे, त्यामुळे तू स्वतःवरती आणि माझ्यावरती विश्वास ठेव. तुझी सर्व संकटे आता दूर मी करणार आहे. आता तुझी वाईट वेळ संपली आहे. माझ्यावरती विश्वास ठेव बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे.